हॅलो एव्हरीवन, तर आज आपण करणार आहोत झणझणीत मटणाचा रस्सा. तर त्यासाठी आपण मटण छान स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि त्याला हळद, मीठ, थोडासा मटण मसाला, आलं लसूण पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर टाकून छान आपण हे मिक्स करून घेऊयात आणि ते आता थोड्या वेळासाठी मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण वाटण करून घेऊयात. त्यासाठी एक पळी तेल टाकून त्यामध्ये कांदा छान भाजून घेऊयात. कांदा असा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता आपण थोडंसं तेल टाकून त्यामध्ये खोबरं छान भाजून घेऊयात. खोबरंसुद्धा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि त्याच तव्यामध्ये थोडीशी कोथिंबीर भाजून घ्यायची आहे. याने भाजीला खूप छान टेस्ट येते. आता हे वाटण आपण वाटून घेऊयात. अशा प्रकारे छान आपलं वाटण झालेलं आहे. आता आपण रस्सा फोडणीला देऊयात. त्यासाठी टाकूयात तेल, तेलामध्ये टाकूयात जिरं, तेजपत्ता. ते छान फोडणी आली की त्यामध्ये टाकूयात थोडीशी कोथिंबीर आणि कांदा. आता हे छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यावर आता त्यामध्ये टाकायचं आहे मॅरिनेट केलेलं मटण. मटण छान प्रकारे वाफलवून घ्यायचं आहे. तर थोड्या वेळासाठी आपण झाकण ठेवूयात. वाव, किती छान प्रकारे आपलं मटण कुक होतं आहे. छान त्याला पाणी सुटलं आहे. आता आपण त्यामध्ये गरम पाणी टाकूयात. मी एका साईडला थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आणि आता मग ते पाणी यामध्ये ओतत आहे. आता याला छान उकळी येऊन देऊ दे. आता आपण मसाला फ्राय करून घेऊयात. त्यासाठी थोडंसं तेल, तेजपत्ता आणि त्यामध्येच टाकूयात थोडंसं जिरं. हे छान तडतडून द्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये टाकूयात घरचं लाल तिखट, गरम मसाला, मटन मसाला, हळद आणि मीठ. हे छान परतून घेऊयात.
आता त्यामध्ये टाकूयात आपण आलं लसूण पेस्ट, तीही छान परतून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये आपण टाकूयात वाटलेलं वाटण आणि हे छान मिक्स करून थोडा वेळ परतून त्यामध्ये आपण एक स्पेशल इन्ग्रेडियंट ॲड करायचं आहे, ते म्हणजे मटणचं आळणी पाणी. यामध्ये तुमचा मसाला जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे, त्यांनी भाजीला एक खूप छान अशी टेस्ट येते. हे माझं सिक्रेट आहे जे मी तुम्हाला सांगत आहे. आणि आता आपला मसाला हा परतून झालेला आहे, तो आता आपण आळणी पाण्यामध्ये टाकूयात. आता आपण ते छान मिक्स करून घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल करून छान आता रस्सा उकळून घेऊयात. सो अशा प्रकारे आपला रस्सा तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी माधुरी क्रिएशनला सबस्क्राईब करा.